पैसे यायची का?
ए, पैशाचं बोलू नको रे तू. दुनियादारी तुला काय करायचंय? माझं मी आहे ना, मी आहे ना. तुझा भाऊ असल्यावर टेन्शन घ्यायचं नाही.
हां, बोला.
हा, बोला बिला काय? टॉपचा फोन दाखवा, टॉपचा, सगळ्यात टॉपचा फोन आपल्याला पाहिजे.
टॉपचा फोन.
राडा तर पाहिजे बघ.
हे घ्या, Samsung S24 Ultra.
ही काय आता हलक्यातलं हलकं काय दाखवू नको. टॉपचा फोन पाहिजे आपल्याला, आयफोन, आईचा फोन पाहिजे टॉपचा.
आयफोन.
हा. टॉपचा.
हे घ्या, 15 Pro Max.
Fix रे, ह्यो ह्यो फिक्सच करा दादा, पॅक करा डायरेक्ट. अरे, पैसे यायची का? तुला काय करायचं? तू गप ना. मी आहे. ओ, पॅक करा, पॅक करा तुम्ही, मी आहे ना.
सर, पेमेंट कसं आहे? कार्ड, कॅश की EMI?
काय म्हणला? हो, नो कार्ड, नो कॅश आणि नो EMI.
मग?
फक्त आणि फक्त किडनी.
No, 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 no. कुठून कुठून येतात यांना आयफोन घ्यायचा आहे.